मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या वार गुरुवार आला आहे गुरुपुष्य अमृत योग. या गुरुपुष्य अमृत योगाला खास महत्त्व आहे. हा नक्षत्रांचा राजा असतो. या दिवशी तुम्ही कोणतीही सेवा करा, या सेवेचं फळ तुम्हाला 100% मिळत असतं. मग असंच उद्या तुम्हाला हळदीचे जे 5 उपाय आहे ते करायचे आहे. हे उपाय जर तुम्ही केले तर तुमच्या जीवनात यश आणि यश आणि प्रगती होणार आहे. मग अगदी साधे आणि सोपे उपाय आहे. तर सर्वात प्रथम जो उपाय आहे तो आपल्याला सकाळी स्नान करताना थोडी चिमूटभर हळद आपल्या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि त्यांनी स्नान करायचं आहे. त्यानंतर आपल्याला थोडंसं गंगाजल घ्यायचं आहे, त्यात थोडीशी हळद टाकायची आहे आणि आपल्या पूर्ण घरामध्ये त्याचा शिंपडाव किंवा जे शिंपडायचं आहे. त्यानंतर तिसरा उपाय, आपल्याला आपला जो मुख्य दरवाजा आहे त्या मुख्य दरवाजावर हळदीचं स्वस्तिक काढायचं आहे. चौथा उपाय, आपल्याला केळीचं झाड आहे, त्या केळीच्या झाडाला आपल्याला थोडंसं हळद आणि पाणी मिश्रित करून ते अर्पण करायचं आहे, कारण केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो. आणि त्यानंतर पाचवा उपाय, आपल्याला आपल्याकडे जर भगवान विष्णूंचा फोटो असेल तर त्यांच्या चरणावर आपल्याला थोडीशी हळद अर्पण करायची आहे. अगदी साधे सोपे उपाय आहे, निश्चित करायचे. जीवनामध्ये यश आणि प्रगती 100% होणार आहे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.